नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे. तलाठी भरतीची नवीन बॅच ग्राम महसूल अधिकारी बॅच म्हणून आपण सुरू केली आहे, जी की शून्यापासून तुमची सुरुवात करून देणार आहे. आज आपला एक टेस्ट पेपर बघायचा आहे जो आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासावर असणार आहे. GK अंतर्गतचा हा पेपर आहे. या ठिकाणी तुम्हाला आपण जवळपास 25 ते 30 प्रश्न घेणार आहोत आणि निश्चितपणे या प्रश्नांचा फायदा तुम्हाला होईल. बघा, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना केव्हा झाली? 1 October 1950, 2 October 1955, 3 October 1956, 1 November 1956. दोन गोष्टी आहे. एक तर महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली. तुम्हाला जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना विचारली जाते तेव्हा आपल्याला 1 मे 1960 हा दिवस माहिती आहे. पण द्विभाषिक मुंबई राज्य, मग त्यामध्ये गुजराती आणि marathi अशा दोन्ही भाषा होत्या. ती 1 नोव्हेंबर 1956 रोजी ती स्थापना झाली होती आणि ते मुख्यमंत्री कोण होते तुम्हाला माहिती आहे. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ या ठिकाणी घेतली होती. जगन्नाथ शंकर शेठ यांचा जन्म कुठे झाला, ज्यांना आम्ही नाना शंकर शेठ असंही म्हणतो, ज्यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट अशी ही पदवी दिली, कोणी दिली? आता हे जे उपप्रश्न मी विचारतोय, काही जण कमेंट करतायत की सर याची उत्तरं तुम्हीच सांगत चला. माझं म्हणणं आहे तुम्हाला याची उत्तरं येत नाही, मान्य आहे मला, सगळ्यांना नाही येत, काही जणांनी अभ्यास केलाय, काहींनी नाही केलाय. ज्यांना येत नाहीये उत्तरं त्यांना बेसिक वाचावं लागेल, त्यांना बेसिकचे लेक्चर बघावे लागतील. मी मुद्दाम याचे उत्तर देणार नाही तुम्हाला. तुम्ही अभ्यास काय करणार, फक्त इथे प्रश्न उत्तरामध्ये मी उत्तर सांगेल आणि मग तुम्ही म्हणाल की मी तज्ज्ञ बनतो, अजिबात नाही. तुम्हाला याची बेसिक लेक्चर marathi हे इतिहासाची असेल, भूगोलाची असेल, विज्ञानाची असेल, ते तुम्ही बघितले का? आपल्या बॅचमध्ये ते आहेत. त्याच्यामुळे इथे मी ते अतिरिक्त प्रश्नांची सगळ्यांची उत्तरं मुद्दाम देत नाहीये. तुमच्यामध्ये ती उत्सुकता वाढावी, तुम्हाला वाटावं माझा अभ्यास नाहीये, मला येत नाहीये, मला काहीतरी करावं लागेल, म्हणून हे प्रश्न मी विचारतोय. आता बघा, जगन्नाथ शंकर शेठ कुठे? राजापूर, पुणे, मुंबई, मुरबाड, मुरबाड, ठाणे या ठिकाणी जगन्नाथ शंकर शेठांचा जन्म आहे. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी स्थापना कोण करताय? बघा, राजाराम मोहन रॉय, दादोबा पांडुरंग तर्खडकर, जगन्नाथ शंकर शेठ, भाऊदाजी लाड. 3 नंबरचा प्रश्न आहे. Bombay native education society interesting आहे, महत्वाचं आहे. कोणाची? जगन्नाथ शंकर शेठ यांनी या ठिकाणी स्थापना केली आहे. आता या ठिकाणी प्रत्येकाचं कार्य आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं कार्य आम्हाला माहीत असलं पाहिजे. मग ते marathi भाषेचे पाणिनी आम्ही त्यांना म्हणतोय ते माहीत असावं. बाबू दाजी लाड यांचं आणि राजाराम मोहन रॉय हे तर आधुनिक भारताचे त्या ठिकाणी एक निर्माते म्हणून आम्ही त्यांना ओळखतो.
नाना हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त, आता अनभिषिक्त असा शब्द आहे खरं, सम्राट आहे असे उद्गार कोणी काढले? बघा त्यांना असं कोणी म्हटलं? लोकहितवादी, बाळकृष्ण जांभेकर, आचार्य अत्रे, दादाभाई नौरोजी. 4 नंबरचा प्रश्न आहे. अशा पदव्या आणि उपमा देणारे एक व्यक्तिमत्व फार प्रसिद्ध, म्हणजे ते काही असे सहज देत नव्हते. तुम्ही म्हटले की मी उद्या कोणाला तरी पदवी देतो, कोणी विचारणार नाही. आचार्य अत्रे ते की अष्टपैलू होते, त्यांचे वृत्तपत्र होते, लेख यायचे, दररोज चर्चा व्हायची आणि त्यामध्ये एखाद्या लेखामध्ये त्यांनी तो उल्लेख केलेला तो बघ त्या ठिकाणी इतिहास जमा होऊन जायचा. दादोबा पांडुरंगांच्या कार्याचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकार त्यांना कोणती पदवी देत आहे? दादोबा पांडुरंग फक्त व्याकरणकार नाहीये, त्यांचे बंधूही आणखी एक आत्माराम पांडुरंग, त्यांनी सुद्धा काम केलेले आहे. दोघांनी म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा कामं केले. मग यांना पदवी दिली जाते ती कोणती? रावसाहेब, सर शेर बहादूर, राव बहादूर यापैकी नाही. दादोबा पांडुरंगांना राव बहादूर नावाची पदवी दिली जाते. राव बहादूर. अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून कोणी काम केले? बघा बरं का, तलाठी भरतीला आता हे तुमचं उद्या नोंदणी मुद्रांक शुल्काचा पेपर असेल ना, तिथेही कामाला येणार आहे. पुढे DMERचा पेपर असेल, GMCचा असेल, मनपाचा असेल, ग्रामसेवकचा असेल. बघा हे GK सरळ सेवेचं GK हे सगळ्या परीक्षांना उपयुक्त आहे. बरेच जण 2-2 3-3 परीक्षांचे फॉर्म भरतायत. निश्चितपणे तुम्हाला एका परीक्षेचा दुसऱ्या ठिकाणी फायदा होतो. म्हणजे तलाठीचा अभ्यास वेगळा, ग्रामसेवकचा वेगळा, ते तांत्रिक गोष्टी तेवढ्या फक्त वेगळ्या कराव्या लागतील तुम्हाला. तिकडे कृषीचं काही वेगळं असेल तेवढं वेगळं करावं लागेल, पण इतर गोष्टी सेम. 6 नंबरचा प्रश्न आहे, अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून बाळशास्त्री जांभेकर हे काम करतायत. पुढे जातो. प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? बघा प्रभाकर कुणाचं आहे? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, भाऊ महाजन, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिराव फुले. 7 नंबरचा प्रश्न आहे, प्रभाकर कुणाचं आहे? प्रभाकर भाऊ महाजनांचं आहे. आणि मग या प्रभाकर मधून एक इतिहास जमा असं काहीतरी लिहिलं गेलं, त्याला शतपत्रे म्हटले गेले. त्या शतपत्रांमध्ये किती पत्र होती हा एक आपल्या मनात आलेला प्रश्न असला पाहिजे. 100 नव्हती, मग कमी होती की जास्त होती, कोणाची आहे तेही माहीत असावं. तुम्ही म्हणाले सगळंच तुम्ही सांगा, तर मग तुम्ही काय करतायत हा प्रश्न माझा तुमच्यासाठी. हे सगळं मी तुम्हाला शिकवलेलं आहे म्हणून मी तुम्हाला हे विचारतोय. विचारतो काय हे शिकवलंय. तुमच्या बॅचमध्ये GKचं फोल्डर आहे तलाठी भरतीच्या, त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी झालेले TCS IBPSचे पेपर्स, या सगळ्यांचे बेसिक लेक्चर आहे. ते तुम्ही बघतायत का? ते तुम्ही बघावे एवढंच मला वाटतं, जेणेकरून तुमचा अभ्यास वाढेल, तुमचा बेस पक्का होईल. विष्णुशास्त्री पंडित यांनी ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह या ग्रंथाचा मराठीतून अनुवाद केला बघा, आणि यांचा मृत्यू 1870 मध्ये झाला. चुकतंय काय?
पहिलं बघा, जे विधवा विवाहासाठी जे पश्चिम बंगालमध्ये तिकडे बंगाल प्रांतामध्ये जे काम केलं होतं ईश्वरचंद्र विद्यासागरांनी, ते काम महाराष्ट्रामध्ये विष्णुशास्त्री पंडितांनी केलं, हे विसरू नका. हा मृत्यू वर्ष चुकताय, कधी झालाय मृत्यू, ब चुकताय. पुढे थॉमस पेन यांनी लिहिलेल्या कोणत्या पुस्तकाचा प्रभाव महात्मा फुलेंवर होता? हा प्रश्न अनेक वेळा आलाय. थॉमस पेन महत्वाचा लेखक आहे. Thoughts of India, Rights of Man, Age of Reservation, Problem of Rupees. Rights of Man, मानवाचे हक्क, हा जो ग्रंथ आहे, पुस्तक आहे, त्याचा प्रभाव महात्मा फुलेंवर होतोय. वासुदेव बळवंत फडके यांचं वकीलपत्र कोण घेतलंय? तेव्हा त्या काळात ब्रिटिशांची सत्ता होती, एखाद्याचं वकीलपत्र घेणं म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात जाणं होतं. कोण घेतंय ते? महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मोहम्मद अली जिना, गवा जोशी. कोण? सार्वजनिक काका म्हणतोय आपण त्यांना, गणेश वासुदेव जोशी म्हणतोय आपण त्यांना, त्यांनी घेतलंय. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली? बघा, सक्तीचं प्राथमिक शिक्षण, नेहरू आयोग, मोर्ले मिंटो आयोग, हंटर आयोग, सायमन आयोग. कधीच आहे ते? मला वाटतं 1882ला तो आयोग आला होता तेव्हाचा. त्या आयोगाचं नाव होतं हंटर आयोग, हंटर कमिशन. अनेक जणांनी यासमोर साक्ष दिली आहे. त्यामध्ये महात्मा फुले यांचा उल्लेख महत्वाचा आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या संस्थेच्या कार्यक्रमामध्ये दलित दलितोत्तर सहभोजनाचा समावेश होता? बघा, सहभोजन करायला लावायची, एक कुठेतरी ती दरी कमी व्हावी, जातीभेद कमी व्हावा. अस्पृश्योद्धारक मंडळी, समाज समता संघ, South Bureau Committee, Simon Commission, सहभोजन कशामध्ये? समाज समता संघामध्ये सहभोजनाचे कार्यक्रम ठेवले जायचे आणि एक कुठेतरी समानता आणण्याचा प्रयत्न व्हायचा. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या पुणे येथील मिरवणुकीला संरक्षण कोणी दिलं होतं? स्वामी दयानंद सरस्वती, पुणे मिरवणुकीला संरक्षण, गोगा आगरकर, वीरा शिंदे, गोपाळ हरी देशमुख, ज्योतिराव फुले. बघा 13 नंबरचा प्रश्न आहे. पुण्यामध्ये ती मिरवणूक काढतायत, संरक्षण पुरवतायत महात्मा ज्योतिराव फुले. पुढे जातोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला कोणता ग्रंथ आहे तो निधनानंतर प्रसिद्ध होतोय? त्यांच्या जातीभेद निर्मूलन, बुद्ध आणि त्यांचा धर्म, शूद्रपूर्वी कोण होते, प्रॉब्लेम ऑफ रुपी. निधनानंतर प्रसिद्ध होणारा ग्रंथ बुद्ध अँड his धम्म असा एक ग्रंथ, त्याला इंग्लिशमध्ये ते नाव आहे, तो आंबेडकरांचा. ख्रिस्ती मिशनऱ्यांनी सुरू केलेली जी धर्मांतर प्रक्रिया होती त्याच्या विरुद्ध आवाज उठवणारे कोण? बघा, पहिल्यांदा आवाज उठवला की नाही, धर्मांतर नाही होऊ देणार. महात्मा फुले, टिळक, विष्णुबुवा ब्रह्मचारी, बाळशास्त्री जांभेकर. कोणी? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी धर्मांतराविरोधात ख्रिश्चन मिशनऱ्यांची आवाज उठवलाय पहिल्यांदा.
बघा, गोपाळ कृष्ण गोखले एका काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष या ठिकाणी, कुठलच्या आणि कोणत्या सालच्या? सुरत 1907, वाराणसी 1908, कलकत्ता 1906, बनारस 1905. गोपाळ कृष्ण गोखले काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष आहेत, कुठलच्या? बनारसच्या, 1905च्या. अयोग्य विधान निवडा. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षण देऊन शिक्षिका बनवले. अपमान, निंदा, नालस्ती सहन करत सावित्रीबाईंनी शिक्षण प्रसार आणि अस्पृश्योद्धाराचे कार्य केले. काय चुकतंय बघा. पहिला मुद्दा, त्यांना शिक्षिका बनवलं, अस्पृश्योद्धाराचे कार्य केले सावित्रीबाईंनी, घरात जे प्रतिबंध गृह होतं त्यामध्ये अनाथ मुलांचं संगोपन केलं आणि सावित्रीबाईंचा मृत्यू कुष्ठरोगी रुग्णांची सेवा करताना झाला. चुकतंय काय बघा. पहिलं तर शिक्षिका बनवलं महात्मा फुलेंनी, हे सगळं सहन केलं, शिक्षण आणि अस्पृश्योद्धार दोन्ही कामं केले त्यांनी, बरोबर आहे. जे घरामध्ये त्यांनी गृहस्थापन केलं होतं तिथे अनाथ मुलांचं संरक्षण केलं. खरं म्हणजे त्यांनी ते यशवंत नावाचा मुलगा दत्तक सुद्धा घेतला होता, हे लक्षात ठेवा. पण मृत्यू कोणत्या रोगाची रुग्णांची सेवा करताना झाला आहे? मला वाटतं त्यावेळेस प्लेगची साथ आलेली होती, कुष्ठरोग नव्हे. 17चं 4 उत्तर. पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं विधवा विवाह नावाचं पुस्तक आहे, मराठीमध्ये झाला, सॉरी माफी असावी, रिपीट होतोय. जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर मी देव मानणार नाही, हे विधान त्या काळामध्ये फार क्रांतिकारी विधान होतं. म्हणजे आजही किती लोकांमध्ये दम आहे असं तुम्हाला वाटतं? तुम्ही म्हणू शकतात का असं? आज किती लोक म्हणतात, म्हणजे देवावर ती टीका किंवा देवाबद्दल कुठेतरी असं म्हणतील आपल्याकडे, अरे देवाबद्दल चुकीचे शब्द वापरतोय, पण त्यावेळेस ही वापरले आणि तेवढी डेअरिंग झाली. कोणी कोणी काढलेले असतील हे शब्द सांगा मला. डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, एवढं उत्तर तुम्ही शोधा. चला, मूकनायक सुरू झाले तेव्हा कोणता गट त्याच्याशी संबंधित होता? बघा, मूकनायक कोणी सुरू केले? एक तर पहिला तर इथे सगळीकडे ऑप्शन एकच आहे, डॉक्टर आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. पुढे कोणी? महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील. बघा आता मूकनायकमध्ये असे तिघांचं काही पार्टनरशिप किंवा तसं सोबत घेऊन तुम्हाला वाटतं का महात्मा फुले आणि हे यांचे कालावधी किंवा त्यांचे स्थान जे आहेत? पहिलं विधान तर सरळ चूक होतं. पुढे केशवराव जेधे, दिनकरराव जवळकर, नाही यांचे वेगळे वृत्तपत्र आहेत, दिनकरराव जवळकरांचं वगैरे. हा, इथे पांडुरंग भाटकर आणि ज्ञानदेव घोलप ही जी दोन व्यक्ती ना डॉक्टर आंबेडकरांसोबत होती या ठिकाणी 4 नंबरचं उत्तर. पुराणे म्हणजे स्वार्थी आणि अज्ञानी लोकांचं लिखाण असं विधान कोणी केलंय, कोणी लिहिलंय? पुराण, पोथी पुराण म्हणतो ना आपण, ते स्वार्थी आहे, ते अज्ञानी लोकांनी लिहिलंय, ते काही हुशार नव्हते लोक. कोण म्हटलं? स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर, स्वामी दयानंद सरस्वती. बघा 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
कोणाचं विधान आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी हे विधान आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. महाराष्ट्रातील मुरळी आणि देवदासी प्रथा नष्ट व्हावी म्हणून प्रयत्न कोणी केले? गोपाळ हरी देशमुख, वीरा शिंदे, गोगा आगरकर यापैकी नाही. 22 नंबरचा प्रश्न आहे. मुरळी आणि देवदासी प्रथा नष्ट व्हावी म्हणून कोण प्रयत्न करतंय? 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि वीरा शिंदे यांचे या ठिकाणी हे प्रयत्न होते हे माहीत असावं. पंडिता रमाबाईंच्या कार्याचा गौरव म्हणून सरकार कोणतं किताब देते बघा. आता ब्रिटिश सरकार द्यायचं किताब, सामाजिक कार्य केलं, काय केलंय, ब्रिटिश स्कॉलर सर राव बहादूर कैसरी हिंद. 23 नंबरचा प्रश्न आहे. पंडित रमाबाईंना दिला पुरस्कार कैसरी हिंद. आता सर ही पदवी कोणाला दिली होती, ती त्यांनी पुन्हा परत केली, माहीत असावं. 1878 साली झालेल्या पहिल्या अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? 1878चं हे संमेलन. टिळक, दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, व्योमेशचंद्र बॅनर्जी. पहिलं marathi म्हटलंय. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिल्या marathi साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते महादेव गोविंद रानडे. पुढे जातोय आपण. महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळ कोणी सुरू केली? महाराष्ट्रामध्ये ॲनी बेझंट, लोकमान्य टिळक, गोपालकृष्ण गोखले, दीनबंधू. तर होमरूल लीग ही महत्वाची होती. ही कन्सेप्ट खरं म्हणजे ॲनी बेझंट यांनी आणली होती, पण महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केली. ओके, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. 25 नंबरचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला तलाठी भरतीची आतापासून जर तुम्ही तयारी केली तरच तयारी होणार आहे. कारण मला एक अनुभव येतोय बघा, आता नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचे पेपर चालू होत आहेत उद्यापासून. एक हे सांगतो तुम्हाला फक्त अर्ध्या मिनिटामध्ये. उद्या पेपर आहे उद्या, आणि एका विद्यार्थ्याने ना आज पेमेंट केलं काहीतरी 300-400 रुपये, आणि त्यांनी मला व्हॉइस मेसेज पाठवला की सर मला पटकन पाठवा, म्हटलं पटकन एकदम फास्टमध्ये ना नोट्स पाठवा आणि टेस्ट पेपर पाठवा. उद्या पेपर आहे, उद्या म्हणजे 24 तासही बाकी नाही आहे, आणि आज 400 रुपये खर्च केले. ओके, आणि आता एका रात्रीमध्ये वन नाईटमध्ये गेम वाजवणार त्या परीक्षेचा हा कार्यकर्ता. पॉसिबल वाटतं का? मला किव आली, दया आली. तसं नका होऊ दे. तुम्हाला जर खरोखर तयारी करायची असेल ना तर लवकर आता फार ती जाहिरात येण्याच्या आधी तयारी सुरू करून टाका तर होईल ते. काही असं अर्ध्या रात्री आणि आधीच्या दिवशी कोर्सेस घेऊन आणि नोट्स घेऊन तुम्हाला काही जादूचा दिवा नाही त्या ठिकाणी.
हे फुकट पैसे वाया घालवण्यापेक्षा कुठेतरी आधीपासून व्यवस्थित अभ्यास करा, प्रामाणिकपणे अभ्यास करा. म्हणजे कोर्स घ्या असं मी म्हणत नाही, तुम्ही तुमची पुस्तकं घ्या, त्यामध्ये करा, पण आधीपासून सातत्याने अभ्यास करा. बघा, english हा विषय आहे, मॅथ reasoning हा विषय आहे, हा वेळेवर होणारा विषय नाही. याला दररोज किमान एक एक तास दररोज दिला पाहिजे, तरच हे विषय होतील. वेळेवर काही होत नसतं. चला, सगळ्यांना शुभेच्छा आहे. लेक्चर शेअर करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. थांबूया, धन्यवाद.